हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्स आलेल्या होत्या की दीदी तुमचा फ्लॅट खूप छान आहे, तर व्हिडिओ बनवून टाका असं, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. सो आम्ही फ्लॅट घेतला तेव्हा फ्लॅट कसा होता आणि चेंजेस काय काय केले. हा आमचा टेरेस होता आधीचा आणि हा आहे हॉल, हा डायनिंग आहे. तर आम्ही घरामध्ये आणि टेरेसमध्ये काय काय चेंजेस केले ऑल ओव्हर, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. इथे ओजस आणि त्याचे पप्पा छानपैकी खेळत आहे टेरेसवर आणि सलोनीला आणि ओजसला खेळण्यासाठी खूप छान जागा आहे इथे टेरेसवर. घरातलं रिन्युएशन केल्यानंतर आम्हाला टेरेसवर बरेच चेंजेस करायचे होते आणि आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच आता टेरेस कसा आहे आणि काय काय चेंज. इथे वॉशिंग एरिया आहे आणि आता वॉशिंग एरिया दुसऱ्या साईडला करतोय आम्ही. तर हा टेरेस असा आत्ता असा आहे, पण चेंजेस केल्यानंतर तुम्ही बघू शकता टेरेस कसा दिसेल नंतर. हे प्लांट्स जे आहेत, प्लांट्सच्या पॉटसाठी स्टँड करणार आहे आम्ही आणि इथे आर्टिफिशियल ग्रास टाकायचे, त्याच्यासाठी सगळे प्लांट्स आम्हाला स्टँडवर ठेवायचे. तर तो स्टँड कसा करतो आम्ही तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. सो आता इकडे सर्व स्टँड रेडी झाले आणि पाऊस पण खूप जोरात चालू होता आणि टेरेसवर पूर्ण सामान इकडे तिकडे पडलेलं आहे. तर हे सर्व काम चालू असताना झालेला पसारा आहे. इथे नवीन प्लांट्स, इथे आम्ही घराचं रिन्युएशनला काम काढलेलं आहे. घरात घाण खूप झालेली होती. तर हा मास्टर बेड आहे आणि मास्टर बेडमध्ये छोटा डोअर होता, तर तो बंद करून आम्ही फ्रेंच डोअरसाठी जागा केली. तर इथे फ्रेंच डोअर येणार आहे आणि घाण पण खूप झालेली आहे, बेड पूर्ण खराब झाला आहे. आणि हा चिल्ड्रन्स बेड आहे, तर इथे ऑलरेडी डोअर होता, फक्त हा मोठा करून घेतला. त्यानंतर आम्ही टॉयलेट बाथरूमच्या स्टाईल्स पण चेंज करून घेतल्या, त्याच्यासोबतच ते पण काम करून घेतलं. ह्या बाथरूममध्ये ग्रे स्टाईल होती, तर आम्ही व्हाईट करून घेतली आणि दुसऱ्या बाथरूममध्ये व्हाईट होती, तिथे ग्रे केली. इथे फ्रेंच डोअर आमचा रेडी झालेला आहे आणि त्याला कलरिंगचं काम चालू आहे आणि त्यानंतर इथे ग्लास लागणार आहेत. आणि ही बाहेर फरशी वगैरे आधी काही नव्हती टेरेसवर, हे सर्व आत्ताच काम केलं आहे. तर कलरिंगचं काम इथे कंप्लीट झालं की काच लागतील. आणि त्याचबरोबर सोफा पण केला, तर सोफ्याला पण कलरिंग वगैरे झाली.
सोफ्याला आणि फ्रेंच डोअरला व्हाईट कलर का दिला, तर आमच्या घरात पूर्ण व्हाईट आणि ग्रेची थीम आहे. त्याचबरोबर आमच्या घरामध्ये पिजन पण आलं आहे आणि हे पिजन बसलं आहे. इथला ग्लास जो आहे तर इथे पण आम्ही वॉल कट केली आहे आणि ग्लास लावला आहे. तर पिजन घरामध्ये आलं आणि खूप वेळ खेळत होतं. ओजस पण त्याच्यासोबत खूप वेळ खेळला. हे पिजन नेहमी येतं आमच्याकडे. बघा इथे कूलरवर जाऊन बसलं ते आणि आम्ही त्याला खायला वगैरे देतो. तर ते 1-2 दिवसाआड येत राहतं आणि दिवसभरात येऊन निघून जातं आमचं लक्ष नसताना. आणि टेरेसवर खेळतं ते नेहमी. इथे टेरेसवर पण आलं आहे, इथे आम्ही त्याला खायला देतो. आणि टेरेसवर खूप सारे बर्ड्स येतात आणि खूप सारे बर्ड्सचे इथे घरटे पण आहेत. इथे चिमण्या बसल्या आहेत. इथे पावसाचं वातावरण झालंय, तर खूप जोरात पाऊस पडेल असं वाटतंय. आणि टेरेसवर बसल्यावर खूप छान वाटतं, मन असं प्रसन्न होतं झाडांकडे बघून. खूप झाडं आहेत आमच्याकडे. इथे टेरेसवर पाऊस खूप चालू झाला आहे आणि बऱ्यापैकी सेटअप रेडी झाला आहे आमचा. इकडच्या साईडला स्नेक प्लांट्स लावायचे बाकी आहेत अजून. सो इथे सलोनीचे पप्पा आणि मी स्नेक प्लांट लावतोय. तर त्याच्यासाठी माती रेडी केली आम्ही आणि आता इथे स्नेक प्लांट लावणार आहेत. इथे ही माती रेडी झालेली आहे आणि इथे स्नेक, त्यानंतर इथे वेगवेगळ्या कलरचे छानपैकी स्टोन टाकले, खूप छान दिसत होते स्नेक प्लांट्स. आणि आता वेळ आली आहे घराचा पूर्ण. हा आहे आमचा एंट्रीचा स्पेस आणि एंट्री केल्या केल्याच खूप सारे प्लांट्स तुम्हाला बघायला मिळतील. हा आहे हॉल आणि हॉलमध्ये पण खूप सारे प्लांट्स आहेत आमच्याकडे. इथे डेकोरेशनच्या वस्तू ठेवलेल्या आहे आणि हे आहे आमचं देवघर. ह्या विंडोमध्ये पण प्लांट्स लावलेले आहेत आम्ही. इकडे पण प्लांट्स आहेत. सो हा आहे हॉल आणि हा आहे सोफा. हा आहे डायनिंग टेबल आणि हा किचन आहे. किचनला येलो आणि ब्लॅक थीम घेतलेली आम्ही.
ही किचनची गॅलरी आहे आणि हा डेचा व्ह्यू आहे. तर बाहेर खूप छान असं वाटतंय. हँगिंगचे पण प्लांट्स आहेत भरपूर. हा वॉशिंग एरिया आहे किचनच्या गॅलरीचा. आणि ह्या गॅलरीमध्ये पण खूप सारे बर्ड्स येतात आमच्याकडे. आणि इथे गुलाबाला छानपैकी गुलाबाचे फुलं आलेले आहेत. हा आहे आमचा चिल्ड्रन्स बेडरूम आणि हा नाईटचा व्ह्यू आहे. इथे पण आम्ही स्लायडिंग डोअर बनवला आहे. इथे पण खूप सारे, ह्या गॅलरीमध्ये पण खूप सारे सारे प्लांट्स लावलेले आहेत. आणि इथे घरट्यांमध्ये खूप सारे पक्षी आहेत, पण आता नाईटला ते सगळे छानपैकी झोपलेले आहेत. आणि इकडून पारस मॉल दिसतंय समोर. आणि हा आहे डेचा व्ह्यू. खूप छान असे फ्रेश प्लांट्स दिसत आहे. आणि आमच्याकडे चिवताई पण आली आहे. आम्हाला सकाळी पक्षीच उठवतात झोपेतून आणि खूप छान वाटतं. त्यांचा आवाज इतका छान असतो की त्या आवाजाने आम्हाला आपोआप जाग येते आणि ते उठवायला येतात आम्हाला. हे अजून एक चिमणी आली इथे. इथे बेसिन आहे आणि आम्ही स्टाईल वगैरे सर्व चेंज केली आहे. बेसिन पण चेंज केलं आहे. हा आहे आमचा मास्टर बेड आणि मास्टर बेड आणि हॉलचा ग्रे आणि व्हाईट कॉम्बिनेशन आहे फर्निचरचं. तर इथून बाहेर गेल्यानंतर हा आहे आमचा फ्रेंच डोअर आणि हा आहे टेरेस. तर मी तुम्हाला आता पूर्ण टेरेसचा नाईटचा व्ह्यू दाखवते. खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं टेरेसवर आल्यानंतर, नाईटलासुद्धा आणि डेला. सर्व प्रकारचे प्लांट्स आमच्याकडे आहेत आणि जेव्हा हवा येते तेव्हा ते प्लांट्स डुलतात, तर असं वाटते की आपल्याशी ते बोलताच आहे.
ह्या साईडला तुम्ही व्हिडिओमध्ये स्नेक प्लांट्सचे स्टोन ठेवताना बघितलंय, तर इथे स्टोन ठेवून कंप्लीट झालंय. तर खूप छान असं वाटत होतं. आणि ह्या साईडला सोफा, टिपॉय वगैरे ठेवलेला आहे आणि ही स्टाईल वगैरे सर्व आत्ताच बसवली आहे. तर असा आहे आमचा टेरेसचा नाईट व्ह्यू आणि खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं. इथे जेवणासाठी वगैरे खूप छान वाटतं. त्याचबरोबर इकडे सनसेट झालेला आहे. तर खूप छान असं व्ह्यू होता म्हणून मी व्हिडिओ काढला. हा आहे नामपूर रोड. तर आजचा घराचा, टेरेसचा, गार्डनचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.